नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे नवीन रेसिपी म्हणजेच गव्हाच्या पिठापासून आयते. तर मी घेतलं आहे एक पातेलं छोटंवालं गव्हाचं पीठ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. मी घेतलं एक भांडं, त्यात टाकते एक गंजोली गव्हाचं पीठ. यात टाकायचं आपल्याला थोडं मीठ चवीसाठी. हे बघा, यात टाकायचं आपल्याला पाणी आणि पातळ असं भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं पातळ भिजून घेऊया. पातळ असं भिजून घेतलं, मस्त असं बनणार आपलं आयते. हे बघा, आपण परत पाणी टाकणार आहे आणि छान फेटून घेणार आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे याला. हे बघा, छान फेटलं गेलं. यात गठळे नको असे. हे बघा, त्याला परत चांगलं फेटायचं आहे. आणि एक जीव करून घ्यायचं आहे. हे आयते फार छान लागतात आंब्याच्या रसासोबत. पहिले जुने लोक आंब्याच्या रसासोबत आयते, कुरडी, पापड मस्त असं बनवायचे. हे बघा, आपलं बॅटर छान मिक्स करून झालंय. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर चला आपण गॅस पेटवून घेऊया. यावर टाकायचे आपल्याला थोडे तेल. हे बघा, आपलं तेल छान तापत आलंय. यावर टाकूया आपलं बॅटर. छान हलक्या हाताने पसरून घ्यायचा. साईडने सोडूया थोडं तेल. त्याला 5 मिनिटं होऊ देऊया. 8 मिनिटं लागली नाही, 3च मिनिटात झालंय आपलं. छान असा पलटला जाते, मस्त असा पलटला गेलाय. याला दोन्ही साईडने चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. हे बघा, छान असा भाजला गेलाय.
याला एका ताटात काढून घेऊया. याचप्रमाणे परत टाकूया आपण बॅटर. तेल घालूया. याप्रमाणे आपण सर्व आयते तयार करून घेऊया. चला, याची दुसरी बाजू पण आपण शेकून घेऊया. हे बघा, मग असे आपले आयते तयार झाले. एक आयते पटापट असे बनणार आहे. बघा, दुसरी बाजू पण पटकन. एकदा तवा गरम व्हायला लागला की पहिल्या एक दोन आयत्यांना थोडा वेळ लागतो, पण नंतर पटापट असे होतात. चला, काढून घेऊया आपण. याप्रमाणे आपण सर्व आयते बनवून घेऊया. पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, सर्व आपले आयते तयार झाले, मस्त लुसलुशीत असे झाले. हे बघा किती सॉफ्ट झाले, यम्मी असे तयार झाले. तर चला आपण सर्व करूया. बघा, दोन्ही साईडने छान असे खरपूस असे भाजले गेले.
सोबत घ्यायचा आहे आपल्याला आंब्याचा रस. यावर सोबत खाणार आहे पण आंब्याच्या रसासोबत कुरडी पापड. तर बघा, आजचं जेवण आपलं तयार झालं आहे. तर या तुम्ही सर्व मंडळी जेवायला. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.